विठू नामाचा जयघोष करत अहिल्यानगर जिल्ह्यातील सराला बेट येथील 200 वर्षांची परंपरा असलेली सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. श्रीरामपूरमध्ये शहरामध्ये पालखी आणि वारकरी दाखल होताच विविध ठिकाणी जेसीबीच्या मदतीनं वारकऱ्यांवरती फुलांची उधळण करण्यात आली. थत्ते मैदानावरती पार पडलेल्या रिंगण सोहळ्यानं श्रीरामपूरच्या नागरिकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं आणि या पालखी सोहळ्याबद्दल महंत रामगिरी महाराज यांच्याजवळ संवाद साधला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूया.
योगीराज संत नारायणगिरी महाराजांची म्हणजे सलाबेटाची पायदिंडीचा मार्गक्रमण जे आहे ते आता पंढरपूरच्या दिशेने चालतं. आज 2 दिवसापासून हा प्रवास सुरू आहे आणि आपण आता महाराजांची भाषी करणार, महाराज कशा पद्धतीने या दिंडीचं मार्गक्रमण असणार आहे?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा हा पायदिंडी सोहळा हे 200 वर्षाची गंगागिरी महाराजांची परंपरा आहे आणि या ठिकाणी 3 ते 4 हजार लोक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर शेकडो शेकडो वर्षापासून ही परंपरा चालू असल्यामुळं आणि या ठिकाणी वारकरी वर्ग 3-3, 4-4, 5-5 पिढ्यांपासून जोडलेला आहेत आणि अगदी आनंदामध्ये भजन करीत श्री क्षेत्र बेट सराला ते श्री क्षेत्र पंढरपूर अशा प्रकारे असणारा पायदिंडी सोहळा मोठ्या उत्साह आणि चालू आहेत. आज श्रीरामपूर शहरामध्ये या दिंडी सोहळ्याचं आगमन झालं आणि सुंदर अशा प्रकारचा रिंगण सोहळा, हा दिंडी सोहळ्याचा पहिला रिंगण सोहळा श्रीरामपूर शहरामध्ये झालेला आहे.
किती दिवसांचा हा प्रवास आहे, किती कशा कशा पद्धतीने असणार आहे?
आपला हा 13-14 दिवसाचा प्रवास आहे. 13 मुक्काम आहेत आणि त्यानंतर 4 मुक्काम पंढरपूरमध्ये आहेत. असे 13 आणि 4 17 दिवस, 17 दिवसाचा आपला हा प्रवास आहे.
एकंदरीत आपण बघितलं की कशा पद्धतीने 17 दिवसांच्या या प्रवासाला आता सरलाबेट येथून या महंत रामगिरी महाराजांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली या दिंडीने आता प्रस्थान केलेलं आहे. त्यांचं पुढील मार्गदर्शन आता यापुढं पंढरपूरकडे होत आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, अहिल्यानगर.